जय भीम पुरस्कार वितरण सोहळा सामाजिक न्याय विशेष विभागामार्फत सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा या विशेष उपक्रमांतर्गत बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण सर्व आहात. अ, जय भीम सातारकर. हां, तर आज या ठिकाणी अ, आज मंगळवार दिनांक दहा जून अ, या दिवशी आज महाराष्ट्र राज्याच्या मा अ, सामाजिक अ, न्याय विशेष सहाय्यक विभागामार्फत पुरस्कार वितरण सोहळा अ, या ठिकाणी संपन्न झाला. अ, अ, तर या ठिकाणी अ, महाराष्ट्र राज्याचे अ, मुख्यमंत्री अ, तसेच उपमुख्यमंत्री तसेच अ, सामाजिक न्याय विभागाचे अ, समाज कल्याण विभागाचे न्यायमंत्री अ, सर्व मंत्री महोदय शिवाय अधिकारी पदाधिकारी अ, यांच्या हस्ते सामाजिक न्याय विभागामार्फत विशेष पुरस्कार वितरण सोहळा अ, अ, हा इथं संपन्न झाला. अ, तर या ठिकाणी आपल्या सातारकर मंडळींशी आपण बोलणार आहोत. या ठिकाणी अ, पाटण तालुका ता- विकास सेवा मंडळाचे अ, पदाधिकारी मंडळी, बौद्ध विकास सेवा अ, संघ मुंबई कमिटीचे अ, इथं पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. अ, सर्व मान्यवर मंडळी या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी इथं आहेत. यामध्ये सर्वप्रथम रा राजाराम भंडारे सर, त्याचबरोबर दाभाडे साहेब, रविकांत माने साहेब, बौद्धाचार्य भारतीय बौद्ध महासभेचे गुजर साहेब, त्याचबरोबर जाधव साहेब, त्याचबरोबर अ, या ठिकाणी अ, धम्मचारी अ, अभय बोधी, त्याचबरोबर सूर्यवंशी साहेब, अ, त्याचबरोबर विनोद मोरे साहेब, सुपने कराड, सावंत साहेब, अ, तर या ठिकाणी विलास कल कदम साहेब, त्याचबरोबर अ, आत्माराम आव्हाड साहेब, सर्व प्रकाश कांबळे काशीळकर, तानाजी जगधनी, या त्याचबरोबर अ, या ठिकाणी मोरे, शिवम मोरे, हे सर्व अ, मंडळी इथं आलेले आहेत. त्यापेक्षा जास्त इकडं मंडळी अजूनही काही इकडं आहेत. तर अ, या ठिकाणी आपण त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर अ, सर्वप्रथम राजारामजी भंडारे साहेब यांना मी अ, तर आपण या पुरस्काराच्या संदर्भात स सन्माननीय संजयराव जगन्नाथ जाधव अ, निवकणे, एक दुर्गम पाटण तालुक्यातील असणाऱ्या गावामधून आलेले हे सामाजिक कार्यकर्ते, गेले दशकामध्ये त्यांचं सामाजिक कार्य अ, खूप मोठं सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याची दखल घेऊन सामाजिक न्याय विभागामार्फत भंडारे साहेब इकडं गुणगौरव केला जात आहे. सन्मान सोहळा या ठिकाणी कार्याचा गौरव महाराष्ट्राचा. तर भंडारे साहेब, राजाराम भंडारे एक सामाजिक पाटण तालुक्यातील कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भंडारे साहेब, तुम्हाला या पुरस्काराच्या संदर्भानं आपणाला काय वाटतं? तर आपण या बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात. आपण दोन शब्द या निमित्तानं सन्माननीय संजयजी जाधव साहेब यांना शुभेच्छा द्याव्यात, मंगलकामना द्याव्यात.
सर्वप्रथम उपस्थित सर्वांचं मनापासून अभिनंदन, स्वागत आहे.
हां
गौरव महाराष्ट्राचा हा जो पुरस्कार सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री संजय शिरसाट साहेब यांच्या उपस्थितीत ते चांगल्या पद्धतीने पार पडला आणि तो पहिला पुरस्कार मला वाटतंय पाटण तालुक्यामध्ये पहिला पुरस्कार आहे तो सामाजिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साम समाजभूषण म्हणून आपल्या पाटण तालुक्यामध्ये आपले जे काय भूषण आहेत आदरणीय संजय जाधव साहेब खरोखर प प्रथमच हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा मनापासून आपण
एक हां इथं उभं. हं, हं. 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 हं, हं. हं. असं म्हणतात की अठ्ठावीस ते तीस वर्षानंतर सा बौद्ध समाजातील बुद्धिस्ट व्यक्तीला की सामाजिक कार्यकर्ते संजयजी जाधव सर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आतापर्यंत आपल्या एस सी सर्व दलित बांधवांना मिळत मिळत होता पुरस्कार, परंतु असा सर्वे करण्यात आलेला आहे की निश्चितपणे योग्य व्यक्तीची निवड झालेली आहे.
बरोबर आहे सर, कारण आदरणीय संजय जाधव साहेबांचं पाटण तालुक्यामधील खऱ्या अर्थानं सामाजिक आणि धार्मिक काम अतिशय चांगल्या पद्धतीचं काम असल्यामुळे महाराष्ट्र सरकारनं सामाजिक न्याय विभागानं त्यांच्या अविर अविरहित कार्याची दखल घेतली आणि म्हणून आज चांगल्या पद्धतीनं आज त्यांचा मान सन्मान होतोय.
हां हां राईट राईट हां
पाटण तालुक्यातले पाटण तालुक्यामध्ये गेली अनेक वर्षापासूनचा पहिला हा समाजभूषणचा हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मिळतोय, ही फार अभिमानाची गोष्ट आहे.
हां हां
आणि म्हणून बौद्ध विकास सेवा संघ पाटण तालुका मुंबई कमिटीच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, पाटण तालुक्यात तमाम जनतेच्या वतीनं खरोखर जाधव साहेबांचं मनापासून अगदी
मंगलकामना.
अभि अभिनंदन आणि पुढील कामासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
हां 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 तर या ठिकाणी रविकांत माने सामाजिक कार्यकर्ते खास जळोवरून आलेले आहेत. तर खूप या ठिकाणी कार्यकर्ते इथं आहेत, त्यांना शुभेच्छा वर्षाव गेले दोन तीन चार दिवस सुरू आहे पुरस्कार जाहीर झाल्यापासून. सन्माननीय प्रकाश काशीळकर सर हेही उभे आहेत या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी गेले दोन दिवस या मुंबई या महानगरामध्ये इथं आलेले आहेत. त्याशिवाय राजू पटेल साहेब
राजू पटेल, यवतमाळ, राजू पटेल.
हां यवतमाळवरून खास आलेले आहेत शुभेच्छा देण्यासाठी. तर या ठिकाणी माने साहेब, आपण आपणाला काय वाटतं या संदर्भात? आपण सन्माननीय जाधव साहेबांना आपण शुभेच्छा आपल्या शब्दातून द्याव्यात.
खरोखरच आजचा सोन्याचा दिवस आहे.
हां
आदरणीय संजय जाधव साहेब आमच्या <clears throat> बौद्ध विकास सेवा संघाचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांना आजचा हा पुरस्कार भेटला, त्यामुळे पाटण तालुक्याच्या तमाम पाटण तालुक्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन.
तमाम पाटण तालुक्याच्या वतीनं
आणि पाटण तालुक्याच्या ह्याच्यात एक मानाचा तुरा आज रवला गेला की त्यांना तो पुरस्कार भेटला.
ओके बरोबर.
मी माझ्या जळू माने परिवाराच्या वतीनं, बौद्ध विकास सेवा संघ पाटण तालुका याच्या वतीनं त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद मानेसाहेब. याचबरोबर बौद्ध विकास सेवा संघ पाटण तालुका याचे मार्गदर्शक सन्माननीय ज्येष्ठ कार्यकर्ते दाभाडे साहेब इथं आहेत. तर त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं तालुक्याला एक संघ तालुका करण्यासाठी एका योग्य दिशेनं आंबेडकरी चळवळ गेली पाहिजे असा नेहमी ध्यास पाटणकर साहेबांचा असतो, दाभाडे साहेबांचा. तर दाभाडे साहेब, आपणाला हा सन्मान सोहळा हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपल्या एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीचा की ज्या गावामध्ये जायला पायी काही काळा म्हणजे पायी चिखलातून जावं लागत होतं, दुर्गम भागामध्ये अजूनही तिथं रेंज नाही आहे, म्हणजे खूप मोठे प्रश्न भौतिक सुविधेचे आहेत, तरी आपल्या या सामान्य माणसाची दखल या शासनानं घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं हा पुरस्कार योग्य व्यक्तीला दिला असं म्हणावं लागेल. साहेब, दाभाडे साहेब, आपलं काय मत आहे या निमित्तानं आपण शुभेच्छा संदेश जाधव साहेबांना द्यावेत?
आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारात तीव्र अभिवादन करून आज दहा तारखेला पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघाचे उपाध्यक्ष आदरणीय संजय जाधव साहेब यांना जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार म्हणजे पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघाच्या कामाची पोचपावती म्हणावं लागेल.
हं. हं. बरोबर बरोबर.
कारण एकोणीसशे सत्याहत्तर साली डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकर स्मारक पाटण तालुक्यामध्ये स्थापन झालंय आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जी काही तुमची पुढची वाटचाल होती ही की ट्रस्टी त्या ठिकाणी आता नसल्यामुळे ती संपूर्ण धुरा आदरणीय संजय जाधव साहेबांनी ती धुरा स्वीकारून पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघाचं पुनर् सामाजिक कार्य हे आता सध्या दशकापासून काम चालू आहे.
हां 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 बरोबर हां. हं. एक सामाजिक कार्य गेल्या दशकापासून आहेत.
या ठिकाणी पाटण तालुक्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली काळोली गावचे, तारळे विभागातील काळोली गावचे एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरचा दलित मित्र पुरस्कार म्हणून त्यावेळी शासनानं हे केलेलं, परंतु दलित मित्र पुरस्कारच्या ऐवजी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण म्हणून आता गव्हर्नर
हां हां बहात्तरला बहात्तर हां दिलेला होता. हां हां महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत
न्याय विभागानं हे डिक्लेअर करून आता डॉक्टर बाबासाहेब निवड केलेलं आहे.
योग्य व्यक्तीची योग्य निवड केलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि संजय जाधव साहेब म्हणजे एक दिखावा म्हणून नव्हे तर अंतःकरणापासून एक निगर्वी आणि सर्व सामान्य कुटुंबामधून शेतकऱ्याचा मुलगा, सर्व सामान्य कुटुंबातून जन्माला खेडेगावात मुलगा, असा मुलगा आज या ठिकाणी समाजातून सामाजिक कार्य केल्यामुळं दखल जी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शासनाने जी घेतलेली आहे तर ही दखल घेत असताना इथून पुढे देखील पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघाच्या माध्यमातून जो गौरव मिळालेला आहे त्या कामाचा तो गौरव चांगल्या स्वरूपाने पुढे वाटचाल ते करतील अशी पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघाच्या वतीनं अपेक्षा करतो.
एक निगर्वी व्यक्तिमत्व, आंबेडकरी चळवळ, हां शेतमजूर शेतकऱ्याचा मुलगा आज एवढा पुढे शासनानं.
आणि त्यांना सामाजिक कार्यासाठी पाटण तालुका बौद्ध विकास सेवा संघाच्या वतीने हार्दिक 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 शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
तुम्हाला गडबड आहे का? बोलताय. या ठिकाणी साहेब आहेत, आपण अ, साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आला आहात. तर सामाजिक न्याय विभाग विशेष सहाय्य विभागामार्फत महाराष्ट्र शासनामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार. साहेब, आपण आपलं नाव सांगून आपण शुभेच्छा संदेश मंगलकामना या निमित्तानं द्याव्यात थोडक्यात आपण.
माझं नाव राजू पटेल, मलनस, यवतमाळ जिल्हा.
हां.
माझी संस्था आंतरभारती शिक्षण संशोधन मंडळ याद्वारे संजय जाधव यांच्या कार्याचा कौतुक आज महाराष्ट्र शासनाने दखल घेतलेली आहे.
हां बरोबर.
हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांना लक्षात ठेवते शासन, हे हे प्रश्न जाणीव झालेली आहे.
हां हां
त्यामुळे त्यांना माझ्याकडून धन्यवाद आणि शुभेच्छा.
ओके, धन्यवाद साहेब. यानंतर आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते कोयना विभागाचे जाधव साहेब, बौद्ध विकास सेवा संघाचे मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत. जाधव साहेब, आपण आपलं या ठिकाणी जाधव साहेबांना शुभेच्छा संदेश द्यावा, मंगलकामना द्याव्या. या समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, तर बाबासाहेबांच्या नावानं तो पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत आहे, तर आपलं मनोगत या निमित्तानं व्यक्त करा.
संजय जाधव हे अनेक वर्ष पाटण तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. ते एका खेडेगावामध्ये निवकुणे गाव निवकुणे गाव ज्या ठिकाणी कसल्याच सोयी नाही, सुविधा नाही शासनाने, असे एक अडचणीच्या गावामध्ये, खेड्यामध्ये, डोंगरामध्ये असलेले त्या गावात ते रहिवासी आहेत.
निवकणे या गा ठिकाणी
त्यामुळे तरीसुद्धा सामा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग पुरस्कार सोहळा सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा या आज दहा जून एकोणीसशे दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला.
हम्म
त्यामध्ये पाटण तालुक्यामधला पहिला पुरस्कार म्हणून महाराष्ट्र शासनानं शासनाने संजय जाधव यांना माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे त्यांच्या सामाजिक
आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री
सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचप्रमाणे सामाजिक न्याय विभाग सहाय्य या विभागाचे
शिरसाट साहेब,
संजय शिरसाट साहेब यांच्या हस्ते आणि त्या विभागाचे कमिशनर कांबळे साहेब, हर्षदीप कांबळे साहेब या सर्वांच्या हस्ते संपूर्ण महाराष्ट्राच्या साक्षीने हे या ठिकाणी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मोठ्या दिमाखामध्ये हा सोहळा झाला आणि तो अतिशय मोठा गौरव झालेला आहे.
हर्षदीप कांबळे, डॉक्टर हर्षदीप कांबळे.
हे आपल्या इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. पाटण तालुक्यामध्ये खरा खरा कार्यकर्ता म्हणून शासनाने त्याची नोंद घेतलेली आहे. त्यामुळे काही लोक मुद्दामच आम्ही पाटण तालुका भूषण कोण, सातारा भूषण कोण काय हे जे बोलतात
पुरस्काराचं एक हे झालेलं आहे, सुळसुळाट सुटलेला आहे.
त्याला त्याला पुरस्काराचं ते शासनातर्फे जे पुरस्काराचं ठरलेलं हे हे आहे, विशेष महत्त्व आहे, त्या विभागामध्ये शासनाकडून त्यांना ते प्राप्त झालेलं आहे.
विशेष महत्व आहे.
ही मोठी गोष्ट आहे.
गुजर सर, बौद्धाचार्य गुजर सर,
त्यामुळे त्यामुळे मी त्यांचा गौरव करत आहे आणि त्यांना शुभेच्छा देत आहे त्यांच्या पुढील कार्यात.
धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून जाधव साहेब वेळ दिला. याचबरोबर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य या
मी मंत्री आहे ते बोलतो. या सर, हे माजी मंत्री आहे रामभाऊ गुंडेले, यांना शुभेच्छा द्या. यांच्या कार्यात संजय जाधव, रामभाऊ गुंडेले
सन्माननीय रामभाऊ गुंडिले माजी मंत्री सन्माननीय आपले या ठिकाणी आहेत.
मंत्री.
तर साहेब आपण त्यानिमित्तानं आपण दोन शब्द सन्माननीय संजयजी जाधव सर यांना द्यावेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार त्यांना नुकताच प्राप्त झाला, त्यांच्या कार्याचा गौरव गेले दहा ते बारा वर्ष ते सतत समाजासाठी काम करत असतात आणि त्याची पोचपावती खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं त्यांना जबाबदारीच शासनानं दिलेली आहे की याही पुढं भरीव कार्य करावं, अशा पद्धतीची पोचपावती आज दा दहा जूनला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या ठिकाणी होत आहे. तर आपण म माननीय मंत्री साहेब यांना मी विनंती करतो की आपण शुभेच्छा संदेश द्यावा.
समाजभूषण पुरस्कार मिळालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेले संजयजी जाधव यांचे मी प्रथमतः हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण समाजामध्ये काम करत असताना किती कष्टप्रद असतं जीवन जगावं लागतं हे आम्हाला माहीत आहे. जरी पुरस्काराचे पेव फुटले असले तर माणसाचे बी कार्यकर्त्याचे पेव फुटलेले आहे.
हां हां बरोबर.
आपण इथं जरा एकाग्र झालं पाहिजे, कारण माणसं काम करणारी माणसं समाजामध्ये खूप आहेत आणि आम्ही आज बघत नाही.
बरोबर.
आम्ही मी सुद्धा पुरस्काराचा निर्माता आहे आणि म्हणून आज प्रत्येक कार्यकर्ते माझे या ठिकाणी येतात, मला खूप आनंद होतो आणि मी संजयजीचं या ठिकाणी अभिनंदन करतो की याच्याही पुढचा पुरस्कार मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करावे.
हां बरोबर.
या ठिकाणी खूप पुरस्कार आहेत देशभरामध्ये, माणसाला नावाजण्यासारखे पुरस्कार आहेत, ते घेण्यासाठी प्रयत्न करावेत.
हां आहेत.
त्याबद्दल आमच्या त्यांना शुभेच्छा राहतील. संजयजींनी प्रयत्न करावेत. खूप उमदा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहत आहोत. महाराष्ट्रभर त्यांनी काम करावं. या ठिकाणी खूप पुरस्कार त्यांना आहेत, मिळतील, काही चिंता करायची गरज नाही.
धन्यवाद साहेब. सन्माननीय बौद्धाचार्य अरविंद गुजर साहेब, आपण जाधव साहेबांना एक समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला तर त्यानिमित्तानं आपण मंगलकामना जाधव साहेबांना द्याव्यात अशी विनंती आहे. बाईट घ्या, चल टी व्ही चॅनलवर. हां एक पाच मिनटं.
आज खऱ्या अर्थानं हा पुरस्कार संपूर्ण पाटण तालुक्याला मिळाला आहे, कारण की हा पुरस्कार आंबेडकरी समाजाला मिळाला आहे.
हां चालू आहे रेकॉर्डिंग. हां हां
पस्तीस वर्षापासून, पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी या समाजाला एक पुरस्कार मिळाला होता, दलित मित्र पुरस्कार.
तिकडं आहे की जागा.
त्याच्यानंतर हा पुरस्कार आज आंबेडकरी समाजाला या महाराष्ट्र शासनानं जाधव साहेबांच्या मार्फत दिला आहे. जाधव साहेबांचं काम म्हणजे कसं आहे, त्यांना कधी तुम्ही फोन करा, रात्री बेरात्री कधी फोन करा, तुमचं काम सकाळी झालंच. आणि सर्वसामान्यांच्या सर्वसामान्य सर्वसामान्यांच्या मदतीला जाधव साहेबांचा एक कॉल आणि तिथे समोर असणारी जी परिस्थिती ती व्यवस्थित होऊन जाते.
सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा हे व्यक्तिमत्व आहे, अवलिया व्यक्तिमत्व आहे. हां हां बरोबर
म्हणजे जाधव जाधव साहेबांचं एवढं महत्त्व आहे.
बरोबर.
तालुक्यामध्ये आता पुरस्कार भरपूर आहेत, भरपूर लोकांनी मिळाला आहे किंवा काय, पण जाधव साहेबांचा खरा कामाला पुरस्कार आहे.
बरोबर.
त्यांना तुम्ही समाजातल्या कोणत्याही माणसाला काम सांगू द्या, साहेबापर्यंत लोक पोहोचू शकत नाहीत.
बरोबर
माननीय पालकमंत्री शंभूराजे साहेब यांच्यासमोर काय काय लोक जात नाहीत, पण ते जाधव साहेब समोर जातात आणि जाधव साहेबांना काम सांगतात आणि ते काम दुसऱ्या दिवशी पूर्णपणे मार्फत होतं आणि त्याबद्दल जाधव साहेबांना हा पुरस्कार मिळाला आहे.
त्यांच्या मार्फतच काम होत आहे.
अजून इथून मोठाही पुरस्कार त्यांना मिळेल, तर त्यांच्या कामाची गती खूप महान आहे.
आमचं होऊ द्या, मग तुमचा करा.
हां, तर अ, धन्यवाद.
जाधव साहेब, तुम्हाला या पुरस्काराबद्दल
थांबा की जरा, दोन मिनिटं ही.
जाधव साहेब.
आम्ही पंधरा मिनिटं.
सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यामध्ये कोणताही निस्वार्थपणे केलेल्या कामाची पोचपावती मला मिळाली आहे आणि ह्या पुरस्कारामध्ये पाटण तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव यांच्याही सहकार्याने हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मला खूप खूप समाधान व्यक्त होत आहे. माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि मी करीत असलेल्या कामाचा शासनाने दखल घेऊन मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल मी शासनाचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपला अ, कोण तिथं आहे का तुम्ही? मग आम्ही येऊन.